या ठिकाणी मी एकच तुम्हाला विनंती करू इच्छितो की आदरणीय साहेब, मी दोन हजार नऊ मध्ये मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये एकमेव आम्ही दोन आमदार होतो. आदरणीय लोक लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या घरात पंकजाताई मुंडे आणि उदगीरला सुधाकर भालेराव साहेब. दुसऱ्यांदा सुद्धा मी कंटिन्यू झालो, परंतु तिसऱ्यांदा असं काय झालं मला मला सुद्धा कळालं नाही. माझ्यावर तो अन्याय झाला आणि मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी यावेळेस मला इमानदारीने साहेब मला माहिती नव्हतं की यावेळेस मला खरंच उमेदवारी मिळेल आणि मी निवडणूक लढवेल असं मला वाटत नव्हतं. परंतु देव जाणे आपण प्रदेशाध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आशीर्वादाने, माझ्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या सर्व आशीर्वादाने मला आपण उमेदवारी दिली साहेब. मला या ठिकाणी पाच वर्षे लोक दहा वर्षे लोकांनी पाहिले, मध्ये फक्त पाच वर्षे नसल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं मला या ठिकाणी आशीर्वाद द्यायला जनता आलेली आहे. आणि हे फक्त एका तालुक्यातून प्रमुख प्रमुख कार्यकर्ते आले साहेब. या ठिकाणी नॅशनल हायवे कधी न होणारा नॅशनल हायवे मी केला साहेब. जळकोटला या ठिकाणी विद्युत निर्माण केंद्र, विद्युत निर्मितीचं केंद्र सोलारवर एकशे पंच्याहत्तर मेगावॉट विद्युत निर्मितीचं केंद्र या ठिकाणी माळी परग्याला करून घेतलं दीडशे कोटीचा. जळकोटला पिण्याच्या पाण्याची अडचण भीषण होती साहेब. या ठिकाणी साठवण तलाव बनवला आणि साठवण तलावातून आता मुबलक पाणी या ठिकाणी दिलं. उदगीरला लिंबोटीच्या नांदेड जिल्ह्यातून पाणी आणलं साहेब. एवढे मोठे कामं करून सुद्धा या ठिकाणी आमचा जो स्पर्धक आहे, या ठिकाणी जो आमचा आमदार म्हणून या ठिकाणी आता काम केला आणि दोनदा मंत्री झाला साहेब. आपल्या काळात एकदा राज्यमंत्री आणि एकदा कॅबिनेट मंत्री, तर या महाशयांनी या ठिकाणी जेवढी कामं माझ्या काळात झाली साहेब इमानदारीनं त्या ठिकाणी सगळी तो खोटं पत्रक काढून लोकांना सांगतोय मी केलोय म्हणून. म्हणून मी या ठिकाणी माझ्या जनतेला एवढंच विश्वासात घेऊन सांगू इच्छितो, त्यांनी जे पत्रक काढले ते पत्रक जनता यायला लागलेली आहे, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. परंतु या ठिकाणी माझ्या जळकोट तालुक्यातील उदगीर मतदारसंघातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो, माझ्या काळात जी कामं झाली तीच कामं जर झाली माझ्या काळातली नसतील तर या ठिकाणी आताच्या मंत्री म्हणून राहिलेल्या महोदयांनी सांगावं की सुधाकर भालेरावला सुद्धा त्याच्या आईवडिलांनी जन्म दिलाय आणि ह्या बी बाबाला त्याच्या आईवडिलांनी जन्म दिलाय आणि त्या आईवडिलाची शपथ घेऊन येऊन सांगावं इथं महात्मा बसवेश्वर महाराजांच्या चौकात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात येऊन जाहीर सांगावं, जर ते खोटं असेल तर इमानदारीनं पाहिजे ते शिक्षा भोगायला तयार आहे, परंतु खोटं बोलून माझ्या जनतेची दिशाभूल केला तर या ठिकाणी माझी जनता माफ करणार नाही.
या ठिकाणी मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये एम I D C सारखा प्रोजेक्ट होणं आवश्यक आहे साहेब. आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मला विकास कामासाठी एम I D सीची अत्यंत आवश्यकता आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून निराधाराला आधार मिळणाऱ्या योजना गेल्या पाच वर्षामध्ये एक सुद्धा कोणाला पैसा मिळाला नाही, परंतु माझ्या काळामध्ये बारा हजार लोकांना निराधारांना या ठिकाणी मी त्या ठिकाणी योजना लागू केली. ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यासाठी साहेब, दहा वर्ष मी आमदार असताना कधी शेतकऱ्याला रस्त्यावर उतरू दिलं नाही. शेतकऱ्याची नुकसान भरपाई असेल, ओ सुका दुष्काळ असेल की ओला दुष्काळ असेल, शंभर टक्के तुम्हाला मी त्या ठिकाणी भरपाई करण्याचं काम केलं. परंतु ह्या बहादरांनी पाच वर्ष त्या ठिकाणी आमदारकीमध्ये मंत्रीपद भोगला, परंतु एका तरी शेतकऱ्याला पीक विमा मिळाला का? मिळाला असेल तर सांगा, मिळाला का नाही? जरा सांगा, साहेबांना कळू द्या, मिळाला का नाही? साहेब, अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या डोक्यावर.
आपल्या व्यासपीठावरील सर्वच मान्यवर नेते आणि बंधू भगिनींनो, वेळ बराच झालेला आहे आणि मला इथून कोल्हापूर जिल्ह्यात सभेला जायचं आहे. फक्त सुधाकर भालेराव यांनी या मतदारसंघामध्ये उपस्थित राहावं म्हणून आदेश दिला आणि त्याप्रमाणे आज इंदापूरहून इथं पोचलेलो आहे. आपल्या सर्वांचा निर्धार पक्का दिसतोय. उद्याच्या वीस नोव्हेंबरला सुधाकर भालेराव यांच्या तुतारी वाजणाऱ्या माणसाच्या मागं आपला आशीर्वाद उभा करताना तुम्ही त्यांना नक्की विधानसभेत पाठवाल याची मला आता खात्री वाटायला लागली. निवडणुकांची पद्धत अलीकडे बदलायला लागली. लोक प्रचार करतात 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 आणि त्यानंतर आत्मविश्वास गमावल्यावर लोक पैसे वाटायला लागतात. आपण निवडून प्रचार करून येत नाही म्हटल्यावर माणूस शेवटच्या टप्प्यात काही पडेल ते पण मला निवडून द्या असा हट्ट करत असतो. वाममार्गाने लोक पैसे मिळवतात, भ्रष्टाचार केलेला असतो, घरात ठेवायला जागा नसते आणि मग गोरगरिबांची मतं विकत घेण्याचा प्रकार हा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून जळकोट आणि उदगीरच्या आमच्या मतदारांना स्वाभिमानानं जगत असताना या मतदारसंघाचा विकास करून घेण्याची इच्छा आहे. कुणाच्याही मागं कशाहीसाठी पळण्याची भावना ही उदगीरकरांना नाही, जळकोटकरांना देखील नाही आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना पहिली विनंती करेन की आता शेवटचे दोन अडीच दिवस राहिले, लोक काहीही करतील, लोक सगळी आमिष दाखवण्याची शक्यता आहे आणि ती आमिष दाखवत असताना आपलं स्वाभिमानीपणा कधीही न सोडता आपण आपल्याला योग्य वाटतो अशा उमेदवाराला विजयी करा. आमच्या सगळ्यांच्या मताने या मतदारसंघाचं उत्तम प्रतिनिधित्व सुधाकर भालेराव करतील आणि म्हणूनच पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पवार साहेबांची या मतदारसंघात उदगीरला सभा होऊन गेली. आज पुन्हा एकदा जळकोटला सभा झालेली नव्हती म्हणून आपणा सर्वांना भेटायला मी आलोय. आज आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या समोरचे अनेक प्रश्न सांगून वेळ घालवण्याची गरज नाही. तुम्ही महागाईला तोंड देताय, जी एस टी सारखा जिजिया कर तुमच्या डोक्यावर आहे, तुमच्या साडीपासून कपड्यापासून अन्नधान्यापर्यंत सगळ्यांवर या सरकारने कर लावलाय. चपलेपासून शेवटच्या दिवसाचं कफन वापरतो त्याच्यावर या सरकारने कर लावलेला आहे. दुसऱ्या बाजूने बेरोजगारी वाढलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर या सरकारच्या काळात उद्योग गेले, मोठमोठे प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले, विशेषतः गुजरातमध्ये गेले आणि गुजरातच्या विरोधी बोलण्याची ताकद राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना नाही आहे. आणि त्याचा परिणाम हा झाला की गुजरात दरडोई उत्पन्नात महाराष्ट्राच्या आता पुढे गेला. त्यामुळे दरडोई उत्पन्नात गुजरात पुढे गेला याचा अर्थ गुजरातची लोक श्रीमंत झाली आमच्यापेक्षा. आम्हाला त्याचं वाईट नाही, पण आम्ही खाली गेलो याचं दुःख मात्र आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी हे नाकर्तेपणाचं सरकार, महाराष्ट्रातल्या युवकांना नवी दिशा दाखवून रोजगार निर्माण करण्याची क्षमता नसणारं सरकार, महाराष्ट्रातल्या कायदा व सुव्यवस्था ही यांच्या काळात अजिबात टिकलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्थेत आमच्या भगिनींच्यावर होणारे अत्याचार, लहान बालकांच्यावर होणारे अत्याचार यांचं प्रमाण यांच्या काळात वाढलं आणि राज्य चालवण्याची धमक यांच्यात नाही, हे आता अनेक आकडेवारीतून महाराष्ट्राला कळलेलं आहे. आता पराभव होणार या भीतीनं भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष राष्ट्रवादीवाले आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष हा आता शेवटच्या टप्प्यात लोकांना सांगतोय बटेंगे तो कटेंगे. आता बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर ही अठराव्या शतकातली घोषणा आहे. म्हणजे काटण्याचा प्रकार, तलवारीने युद्ध खेळण्याचे व्यवस्था त्यावेळी होती अठराव्या एकोणीसाव्या शतकात. अमित शहा आणि ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे महाराष्ट्रात येऊन सांगतात बटेंगे तो कटेंगे. आता योगी आदित्यनाथला मी आणखीन एका ठिकाणी सांगितलं की त्याला माहीत नाही, निम्मा उत्तर प्रदेश मुंबईत येऊन नोकऱ्या करतो आणि हे आम्हाला सांगतोय की बटेंगे तो कटेंगे. काय पद्धत आहे या देशात? बरं, हे बटेंगे के तो कटेंगे म्हटल्यावर हे भानावर आले आमच्यातनं गेलेले साहेब. ते म्हटले नाही नाही, हे मला मान्य नाही. देवेंद्र फडणवीस म्हटले मान्यच करावं लागेल, तुम्हाला कळलं नाही मग आम्ही काय म्हणतोय, त्यांनी आमचा उद्देश काय हे त्यांना म्हणतायत. आज महाराष्ट्रामध्ये वोट जिहादच्या नावाने अल्पसंख्याक समाजाला हिनवण्याचं काम करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या घटनेप्रमाणे लोकांनी मतदान केलं आणि त्या घटनेप्रमाणे प्रत्येकाला महाराष्ट्रात आणि देशात एक मताचा अधिकार आहे. टाटा बिर्लाला पण आणि झोपडीत राहणाऱ्या माणसाला एक मत द्यायचा अधिकार आहे. आणि त्यामध्ये कुणी जर आपले अधिकार बजावले तर ठराविक समुदायाला टार्गेट करून जर आपण अशी भाषा वापरायला लागलो तर याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातला पराभव आता अटळ आहे. आज या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे आमच्या बरोबर एक मंत्री होते ज्यांनी शरद पवार साहेबांच्यावर गद्दारी केली, पवार साहेबांना फसवलं, पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. मंत्री होताना भविष्यात आता या समाजाचा नेता म्हणून आपण याला उभा करू अशी पवार साहेबांची धारणा होती, पण एवढा बेईमान गडी असेल असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. त्यांनी पवार साहेबांना फसवलं. आज क्षणिक फायद्यासाठी क्षणिक फायद्यासाठी त्या माणसाने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. महाराष्ट्रामध्ये आज काही लोक त्यांच्या पक्षाने उभी केलेली आहेत. आमचं चिन्ह आधी घड्याळ होतं, सध्या घड्याळ आमचं चोरीला गेलेलं आहे. त्यामुळं चोरीला गेल्यावर त्यांना कोर्टाने सांगितलं की खाली लिहा की हे न्यायप्रविष्ट आहे. मगाशी मी इंदापूरला गेलेलो, बोर्ड लावलाय घड्याळ आहे, पण खाली न्यायप्रविष्ट लिहिलेलं नाही. कोर्टाने सांगितलेलं आहे की तुमचं हे घड्याळ तुमच्याकडे राहणार की नाही हे नंतर ठरेल, सध्या तुम्ही खाली लिहा न्यायप्रविष्ट आहे.
अशा न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये जनता त्यांच्या बाजूला मतदान करेल असं मला वाटत नाही. पण जेव्हापासून तुतारी पवार साहेबांनी हातात घेतलेली आहे, तुतारी वाजवणारा माणूस आमचं चिन्ह झालंय, तेव्हापासून महाराष्ट्रभर तुतारीचं स्वागत होतंय आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं आता निर्धार पक्का केलेला आहे की पुन्हा एकदा या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागं आपण सगळे उभं राहू आणि महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेसचे आमचे सगळे नेते असतील, त्यांच्या पुढाकारानं बहुजन समाजाचं राज्य महाराष्ट्रात आणू. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे अमित शहा सांगतात की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार, दुसऱ्या बाजूने काही लोक सांगतात की अमके होणार तमके होणार. अचानक देवेंद्र फडणवीस यांनी काल परवा म्हटल्यात आता मी थांबतो म्हणून. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणायला लागलेत की मी आता ह्याच्यातनं माघार घेतो. माघार फक्त दोन दिवसासाठी आहे. निवडून आल्यावर जर त्यांची मेजॉरिटी झाली तर देवेंद्र फडणवीसना फडणवीसांनाच मुख्यमंत्री ते करतील, कारण अमित शहाने एकदा दोनदा तीन वेळा सांगितलेलं आहे की आमचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करतील. त्यामुळे आपल्याला चॉईस आहे, एका बाजूला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं का दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीच्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या माणसाला मुख्यमंत्री करायचं, याचाही निर्णय सुधाकर भालेरावांना मतदान करताना तुम्ही सगळ्यांनी करायचा आहे. आपल्या सर्वांना बरेच प्रश्न सांगून मी जास्त वेळ घेणार नाही, पण सुधाकर भालेराव यांना विधानसभेचा दहा वर्षाचा चांगला अनुभव आहे. अनेक पद्धतीनं त्यांनी संघटनेत चांगलं काम केलेलं आहे, आपल्या प्रश्नांची जाण आहे आणि त्यांनी सांगितलं की मी इथं राहणार आहे, माझा शेवटी याच मातीत होणार आहे, त्यामुळं मी तुमच्या मातीत मिसळलेला कार्यकर्ता आहे, तुमच्या बरोबरचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं तुम्हाला कधी अंतर देणार नाही. मला वाटतं या ठिकाणी तुम्ही ज्याला मागच्या वेळी निवडून दिलं, पवार साहेबांनी त्यांना राज्यमंत्री आणि मग मंत्री केलं, पण गद्दारी काही थांबली नाही. जळकोटला तिरू नदीवर बॅरेजेससाठी सात बॅरेजेससाठी त्यावेळी बराच मोठा निधी मंजूर केलेला मी. तिरू नदीवरील बॅरेजेसची व्यवस्था माझ्याच सहीनं झाली. आता श्रेय दुसरं कोणी घेत असेल तर तुम्ही ओळखून घ्या, पण तिरू नदीवरचे बॅरेजेस मंजूर करण्याचं काम जलसंपदा मंत्री म्हणून मी केलेलं आहे.
बहुतेक सगळी कामं आमचं सरकार असताना या मतदारसंघात झालेली आहेत. आता शेवटी काम मंजूर आज झाल्यावर उद्या सकाळी उभं राहत नाही, ते हळूहळू हळूहळू पुढे जात असतं. त्यामुळे जेवढी कामं सध्या उद्घाटित होत आहेत ती सगळी ही आपलं सरकार असताना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार असताना सुरू झालेली आहेत. आता श्रेय त्याचं दुसरं नवं सरकार घेत असेल तर भाव वेगळा. आज शेतकऱ्यांचे फार प्रश्न आहेत. सोयाबीनची परिस्थिती काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्या भागामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत ते एवढे प्रचंड संतापलेले आहेत की देवेंद्र फडणवीसांनी तेरा साली मोर्चा काढला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की सहा हजार रुपये सोयाबीनला मिळाले पाहिजे. मागच्या वेळी ज्यावेळी मोर्चा सत्तेत असताना ते म्हटले सहा हजार रुपये मिळाले पाहिजे, आताही म्हणतायत सहा हजार रुपये मिळाले पाहिजे. म्हणजे चौदा सालापासून सहा हजार रुपयाचा दर मनात पण हे वाढवेना झालेले आहेत. एखादा म्हणेल की नाही बाबा सात हजार रुपये मिळाले पाहिजे, पण काँग्रेसच्या खरगे साहेबांनी आता जाहीर केलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर सोयाबीन खरेदी सात हजार रुपयाच्या पेक्षा जास्त दराने करण्याचं काम आम्ही महाराष्ट्रात करू. आम्ही पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्या पंचसूत्रीत एक सूत्र आहे की महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर आल्यावर, एकोणीस साली आम्ही सत्तेवर आलो त्यावेळी आम्ही कर्जमाफी केलेली दोन लाखापर्यंतची, पण शेतकरी आजही मागच्या अडीच वर्षात एवढा शेतकऱ्याला प्रश्न तयार केलेले आहेत, एवढी संकट शेतकऱ्यांवर आलेली आहेत, अनेक जण कर्जबाजारी झाले आहेत, अनेकांचा संसार आणि शेती पुढे चालायची थांबलेली आहे. आणि म्हणून तीन लाखापर्यंतची कर्जमाफी आमचं सरकार आल्यावर आम्ही करायचा निर्धार केलेला आहे. इथं फार मोठ्या प्रमाणात भगिनी आहेत, भगिनींच्यासाठी सांगतो, महालक्ष्मी नावाची एक योजना आणणार आहे आम्ही. सरकार आल्यानंतर तुम्हाला तीन महिन्याला तीन हजार रुपये द्यायचा निर्धार राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली दिल्लीत मुंबईमध्ये आम्ही जाहीर सभेत केलेला आहे. त्यामुळे तीन हजार रुपये महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना देणे, दुसऱ्या बाजूने आपल्या सगळ्यांना पूर्ण ताकदीनं आपल्या पीक विम्यासारखे जे प्रश्न तयार होत आहेत ते सोडवण्यासाठी मदत करणे. आता तीन वर्षापासून आपल्याला पीक विमा मिळालेला नाही. विमा कंपन्यांचं उकळ पांढरं व्हायला लागलं.
हे वरमधले सगळे दलाल विमा कंपन्यांना काम मिळवून देण्यात पुढाकार घेऊन पैसे घेणारे आहेत का काय, अशी शंका महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. आणि आम्ही विमा कंपन्यांच्याकडे हप्ते भरून, म्हणजे एक रुपया हप्ता या सरकारनं जाहीर केलेला, हे भरून देखील आमच्या पदरात काहीही पडत नाही. तीन वर्ष या भागातल्या शेतकऱ्यांना विमा देण्याची दानत विमा कंपन्यांची झालेली नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या शेतकऱ्याच्या दुरावस्थेवर आवाज उठवण्याचं काम करावं लागेल. काही किरकोळ हजार दोन हजार रुपये घेऊन आपलं मत देण्यापेक्षा तुमच्या कष्टाला चांगला दाम मिळायचा असेल तर महाविकास आघाडीचा विचार तुम्ही सगळ्यांनी स्वीकारा. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती करतो आणि खात्री देतो की महाराष्ट्रातला कांदा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक यांची प्रतारणा आमचं सरकार कधी करणार नाही, त्याच्या मागे ठामपणानं उभा राहील आणि तुम्हा सगळ्यांना आधार देईल. आमच्या सोयाबीनच्या किमती खाली गेल्या, पण उद्योगपतीच्या सोयाबीनपासून काढलेल्या तेलाच्या किमती ऐंशी रुपयाच्या एकशे ऐंशी रुपयावर गेल्या. त्यामुळे तुम्ही विचार करा, फायदा यांच्या राज्यात फक्त श्रीमंत वर्गाचा आहे आणि शेतकरी जो कष्ट करतो त्याच्या हातात पैसे देण्याची दानत या सरकारची नाही. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण या मतदारसंघात रस्त्याची दुर्दशा आहे, आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालेलं आहे, जळकोट तालुक्याच्या विजेचा प्रश्न गंभीर आहे, तांडा रस्त्यांची कामं अनेक ठिकाणी प्रलंबित आहेत. या सगळ्यातनं आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सुधाकर भालेराव यांच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहा. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ही लढाई विचारांची आहे. एका बाजूला जातीयवादी भारतीय जनता पक्षासारखी शक्ती आणि त्यांना सामील झालेले फितूर झालेले आमचे दोन एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पक्ष, आणि आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन राहुल गांधींचं नेतृत्व असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व असेल किंवा आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व असेल, आम्ही या बाजूने महाराष्ट्रात जातीयवादी विचारशक्ती वाढणार नाहीत, त्यांना कटाक्षाने इथं थांबवण्याचं आम्ही काम करू या आत्मविश्वासाने आज लढतोय. आणि महाराष्ट्र नेहमी लढणाऱ्यांच्या मागे उभा राहतो, तो लढणार लढणाऱ्यांच्या मागे उभा करताना जळकोटकरांनी या दोघातला फरक, सत्तेत जाऊन लाचार झालेले, गद्दारी करून तिकडे जाऊन बसून काही मलिदा खाणारे, आणि दुसऱ्या बाजूने सत्तेत नसताना देखील आमच्या पक्षाच्या बरोबर काम करायची मानसिकता दाखवून सुधाकर भालेराव राष्ट्रवादीत येऊन आज काम करतायत, यातला फरक तुम्ही लक्षात घ्या आणि त्यामुळे सुधाकर भालेरावांच्या मागे आपण सगळ्यांनी उभा राहा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. वेळ बराच झालेला आहे, महाराष्ट्रातलं वातावरण फार चांगलं आहे. आम्हा सगळ्यांना खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार आपलं येणार आहे.
त्यामुळं जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तिकडं गेल्यावर ते अमकं होईल तमकं होईल, तर त्यांच्या मंत्रिपदाची मुदत वीस नोव्हेंबरला तुमच्या मतानं संपणार आहे. पण जळकोटकरांना, उदगीरकरांना हा विश्वास देतो की सुधाकर भालेरावांना देखील पवार साहेब एवढी ताकद देतील की तुम्हाला कुठेही कामाचा बॅकलॉग कधी सांगायची उसंत मिळणार नाही. प्रचंड ताकदीनं सुधाकर भालेरावांच्या मागं पवार साहेब आशीर्वाद उभा करतील आणि तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतील. फक्त एकच विनंती आहे की गद्दारांना पाडण्याचं काम मात्र तुम्ही उद्याच्या निवडणुकीत करा. आता शेवटी जाताना सगळ्या पुरुषांनी माझं एक काम करावं म्हणजे मी जातो. घरी गेल्यावर आपली पत्नी असेल तिला बोलवा, आई असेल तर बोलवा, बहीण बोलवा, मुलगी बोलवा, मावशी बोलवा, वहिनी बोलवा आणि घरातल्या महिलांची मिटिंग घ्या आणि सगळ्या महिलांना सांगा की तो दाढीवाला बाबा दीड हजार रुपये देतोय आणि आज आलेला ह्यो बाबा तीन हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे, त्यामुळे तीन हजाराच्याकडे आपण जायचं. ही भूमिका घराघरात जाऊन तुम्ही सगळ्यांनी सांगावी एवढीच विनंती करतो. आणि सुधाकर भालेरावांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करा एवढी आग्रहानं कळकळीची विनंती करून पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
या ठिकाणी काही मान्यवरांचा प्रवेश होतोय. कुठे चिठ्ठी? चिठ्ठी द्या. ज्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे ते लवकुमार बाबूराव माडे, माजी तालुका प्रमुख शिवसेना शिंदे गट, पाटोदा बुजुर्ग यांचे असंख्य कार्यकर्ते.